नमस्कार शेतकरी बांधवांनो, हवामान अंदाज व शेती माहिती या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. मित्रांनो, दिनांक 20 डिसेंबर रोजी एक पश्चिमी विक्षोभ, मजबूत पश्चिमी विक्षोभ येऊन गेलेला आहे. त्याचप्रमाणे त्याचा असर हा समोरील 2 ते 3 दिवस सुद्धा हा असर कायम असणार आहे आणि त्यामुळेच उत्तर भारतातील पर्वतीय भागामध्ये, पर्वतीय राज्यामध्ये हिमवृष्टी, त्याचप्रमाणे वादळी पाऊस होण्याची शक्यता आहे. मित्रांनो, त्याचप्रमाणे बंगालच्या खाडीत, श्रीलंकेच्या खाली एक कमी प्रेशर, लो प्रेशर तयार होत आहे आणि या लो प्रेशरमुळे, त्याचप्रमाणे पश्चिमी विक्षोभामुळे येणाऱ्या काही दिवसामध्ये महाराष्ट्रातील जवळपास 4 ते 5 विभागामध्ये काय परिस्थिती असेल, कुठे पावसाची शक्यता असेल का, त्याचप्रमाणे वातावरण कसे असेल, उत्तर भारतामध्ये थंडीचे प्रमाण कसे असेल आणि पावसाचे प्रमाण कसे असेल, त्याचप्रमाणे दक्षिण भारतातील काही भागामध्ये वादळी स्वरूपाचा पाऊस होणार का, याबद्दलची माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. मित्रांनो, तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण हवामानाच्या अंदाजाप्रमाणेच शेतीविषयक माहिती आपण या चॅनलवर आपणापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर जर आपण नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, 21 तारखेला येऊन गेलेल्या पश्चिमी विक्षोभामुळे पर्वतीय राज्यामध्ये बर्फबारी झालेली आहे. त्याचप्रमाणे काही ठिकाणी वादळ स्वरूपाचा पाऊससुद्धा झालेला आहे. तर मित्रांनो, 22 डिसेंबर रोजी या पश्चिमी विक्षोभामुळे जम्मू काश्मीर, त्याचप्रमाणे पहाडी भागामध्ये मध्यम ते भारी स्वरूपात बर्फबारी होण्याची शक्यता आहे. काही भागामध्ये वादळी स्वरूपाचा पाऊससुद्धा होण्याची शक्यता आहे. मित्रांनो, 22 डिसेंबर रोजी उत्तर भारतातील काही राज्यामध्ये ढगाळी वातावरण राहण्याची शक्यता आहे, परंतु पावसाची मात्र कुठेही शक्यता नाही. मित्रांनो, 22 डिसेंबर रोजी या पश्चिमी विक्षोभामुळे महाराष्ट्रातील जवळपास 5 विभागामध्ये कुठेही पावसाची शक्यता नाही, परंतु वातावरण मात्र हे काही अंशी ढगाळ राहण्याची शक्यता आहे. मित्रांनो, 22 डिसेंबर रोजी तापमान सांगत झाल्यास नाशिक येथील न्यूनतम तापमान हे 13 अंश डिग्री सेल्सिअस राहणार आहे, तर अधिकतम तापमान हे 28 अंश डिग्री सेल्सिअस राहण्याची शक्यता आहे. मित्रांनो, त्याचप्रमाणे जळगाव येथील न्यूनतम तापमान हे 14 अंश डिग्री सेल्सिअस आणि अधिकतम तापमान हे 29 अंश डिग्री सेल्सिअस राहण्याची शक्यता आहे. त्याचप्रमाणे अकोला येथील न्यूनतम तापमान हे 13 अंश डिग्री सेल्सिअस आणि अधिकतम तापमान हे 29 अंश डिग्री सेल्सिअस राहण्याची शक्यता आहे. तर नागपूर येथील न्यूनतम तापमान 14 आणि अधिकतम तापमान 28 अंश डिग्री सेल्सिअस राहण्याची शक्यता आहे. त्याचप्रमाणे नांदेड येथील न्यूनतम तापमान 13 अंश डिग्री सेल्सिअस आणि अधिकतम तापमान 30 अंश डिग्री सेल्सिअस राहण्याची शक्यता आहे. तर कोल्हापूर येथील न्यूनतम तापमान 13 आणि अधिकतम तापमान 29 अंश डिग्री सेल्सिअस राहण्याची शक्यता आहे. 23 डिसेंबर रोजीसुद्धा या पश्चिमी विक्षोभाचा परिणाम हा पहाडी राज्यामध्ये राहण्याची शक्यता आहे. म्हणजे पहाडी भागामध्ये बर्फबारी आणि हलक्या स्वरूपात पाऊस होण्याची शक्यता आहे. परंतु उत्तर भारतातील बहुतांश राज्यामध्ये थंडीचे प्रमाण हे वाढण्याची शक्यता आहे. काही भागामध्ये शीतलहरसुद्धा असणार आहे. ढगाळी स्वरूपाचं वातावरण राहण्याची शक्यता आहे. पावसाची मात्र कुठेही शक्यता नाही. त्याचप्रमाणे दक्षिण भारतातील राज्यामध्ये सुद्धा ढगाळी वातावरण असणार आहे. पावसाची कुठेही शक्यता नाही. तर मित्रांनो, 23 डिसेंबर रोजी महाराष्ट्रातील जवळपास 5 विभागामध्ये कुठेही पावसाची शक्यता नाही. तापमानाचं सांगायचं झाल्यास 23 डिसेंबर रोजी महाराष्ट्रातील नाशिक येथील न्यूनतम तापमान हे 14 अंश डिग्री सेल्सिअस आणि अधिकतम तापमान 28 अंश डिग्री सेल्सिअस असणार आहे. त्याचप्रमाणे जळगाव येथील न्यूनतम तापमान हे 13 अंश डिग्री सेल्सिअस आणि अधिकतम तापमान हे 29 अंश डिग्री सेल्सिअस दरम्यान राहण्याची शक्यता आहे. त्याचप्रमाणे अकोला येथील न्यूनतम तापमान हे 13 आणि अधिकतम तापमान हे 27 अंश डिग्री सेल्सिअस दरम्यान राहण्याची शक्यता आहे. त्याचप्रमाणे नागपूर येथील न्यूनतम तापमान 14 आणि अधिकतम तापमान हे 30 अंश डिग्री सेल्सिअस राहण्याची शक्यता आहे. तर नांदेड येथील न्यूनतम तापमान 13 अंश डिग्री सेल्सिअस आणि अधिकतम तापमान 28 अंश डिग्री सेल्सिअस दरम्यान राहण्याची शक्यता आहे. त्याचप्रमाणे कोल्हापूर येथील न्यूनतम तापमान 15 आणि अधिकतम तापमान हे 30 अंश डिग्री सेल्सिअस असणार आहे. मित्रांनो, यानंतरचा वातावरण कसे असेल किंवा 31 डिसेंबरपर्यंत महाराष्ट्रातील कंडिशन कशी असेल याबाबतची माहिती आपण पुढील व्हिडिओमध्ये देण्याचा प्रयत्न करणार आहोत. तेव्हा मित्रांनो, हा व्हिडिओ जर आपणास आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि कमेंट जरूर करा आणि या चॅनलवरचे नवीन व्हिडिओ आपणापर्यंत पोहोचण्याकरता या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद शेतकरी बांधवांनो, त्याचप्रमाणे यूट्यूब चाहत्यांनो.